नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपली आजी किंवा आई उपवास असला की हमखास या तांदळाचा पदार्थ आपल्याला डब्यात खाण्यासाठी देत असत, परंतु आता ह्याची जागा हळूहळू साबू तांदूळ किंवा बटाट्याने घेतलेली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, आपण सांगतो आहे वरीच्या तांदळाबद्दल किंवा भगर याबद्दल. पूर्वी उपवास म्हटला की हमखास वरीचा तांदूळ किंवा भगर याचा समावेश उपवासाच्या पदार्थांमध्ये असायचा, परंतु आजकाल साबुदाणे किंवा बटाटा याने त्याची जागा घेतलेली आहे आणि वरीचा तांदूळ हळूहळू आपल्या उपवासाच्या पदार्थांमधून कमी होत चाललेला आहे. परंतु या वरीच्या तांदळाचे खूप चांगले असे गुणधर्म आपल्या शरीराला मिळत असतात, ज्यामुळे तुमचे विविध आजार सुद्धा नियंत्रणात राहण्यास मदत होते. आता आपण या व्हिडिओद्वारे पुढे समजून घेऊया या वरीच्या तांदळाचे गुणधर्म आणि त्याचे रिझल्ट्स आपल्याला कसे मिळतात याबद्दल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुर्वेदानुसार वरीचा तांदूळ याला तृणधान्य किंवा क्षुद्रधान्य या वर्गामध्ये मोडले जाते. आता ही तृणधान्य कुठली, तर ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर राजगिरा, वरीचा तांदूळ, तसेच अनेक इतर प्रकारची सुद्धा तृणधान्य आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत, ज्याचे साधारणतः आठ ते दहा प्रकार पडतात. आता त्यामध्ये वरीचा तांदूळ आपण diabetes सुद्धा कसा खाऊ शकतो, तर त्यासाठी त्याचे गुणधर्म समजून घेऊया. तर वरीचा तांदूळ हा खूप जास्ती गरम सुद्धा नाही आणि थंड सुद्धा नाही, म्हणजे तो अनुष्ण या प्रकारामध्ये मोडला जातो. त्याचबरोबर शरीरातील कफदोष कमी करणार आहे. ज्यांना कफाचे सतत विकार होत असतात, सर्दी, पडसे किंवा सायनस, मायग्रेन यांसारखे आजार सुद्धा सारखे होत असतात किंवा थोडासा क्लायमेट चेंज झाले की ज्यांना सर्दी पकडते, अशा व्यक्तींनी सुद्धा वरीच्या तांदळाचा त्यांच्या आहारामध्ये समावेश केला तर नक्कीच त्यांच्या शरीरातील कफदोष किंवा वाढलेला कफदोष कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर हा उत्कृष्ट लेखन म्हणजेच एक्सेसिव्ह फॅट्स किंवा जी आपल्या शरीरामध्ये नको असलेली चरबी आहे ती कमी करण्यास सुद्धा मदत होते. म्हणजेच परिणामी आपल्या cholesterol लेवल सुद्धा कमी होतात आणि त्यावरती खूप छान असा रिझल्ट आपल्याला दिसून येतो. वृक्ष किंवा कोरडेपणा हा एक गुणधर्म असल्यामुळे सुद्धा वरीचा तांदूळ तुमच्या शरीरातील fatloss करण्यासाठी मदत करतो. परंतु ज्या व्यक्तींना वाताचे विकार किंवा ज्यांची प्रकृती ही वाताची आहे, शरीरामध्ये कोरडेपणा हा ऑलरेडी जास्ती आहे, अशा व्यक्तींनी याचे बेताने सेवन करावे किंवा वरीचा तांदूळ हा गाईच्या तुपासोबत खाणे इष्ट सांगितलेले आहे किंवा योग्य आहे.
उपवासाला साबुदाणे किंवा शेंगदाणे त्याचबरोबर बटाटा यांचा जर समावेश आपण आपल्या उपवासाच्या पदार्थांमध्ये केला तर आपल्याला अम्लपित्त किंवा ॲसिडिटी ही हमखास होते. दुसऱ्या दिवशी नक्कीच आपले डोके जड होणे किंवा छातीमध्ये आंबट पाणी येणे, ढेकर येणे किंवा जळजळ होणे या समस्या दिसून येतात. परंतु जर तुम्ही वरीचा भात किंवा भगर उपवासाच्या दिवशी खाल्ली तर तुम्हाला यामधली कुठलीही लक्षणे उद्भवत नाही. म्हणजेच अम्लपित्त किंवा ज्यांना पित्ताचे त्रास आहेत अशा व्यक्तींनी सुद्धा त्यांच्या आहारामध्ये वरीच्या तांदळाचा समावेश नक्कीच करण्यास हरकत नाही. फक्त उपवासापुरते नाही तर ज्या व्यक्तींना पित्ताचा किंवा अम्लपित्ताचा त्रास हा वारंवार होतो अशा व्यक्तींनी नियमितपणे या तांदळाचे सेवन केले पाहिजे. डायबिटीसच्या पेशंट्समध्ये आपण वरीचा तांदूळ खाण्यास सांगतो का, आणि जरी तो खाल्ला तरी रक्तातली साखर नियंत्रणात राहते का? तर नक्कीच याचे कारण असे आहे की वरीच्या तांदळाची जी ग्लायसेमिक इंडेक्स आहे ती लो आहे. त्यामुळे जरी तुम्ही वरीचा तांदूळ डायबिटीसच्या पेशंट्समध्ये खाण्यास दिला किंवा सांगितला तरी सुद्धा त्यांची रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रणातच राहते. खाद्यपदार्थांची जी I index किंवा ग्लायसेमिक इंडेक्स ही ठरवलेली असते, ज्यामुळे आपण जेव्हा एखादा पदार्थ जर समजा खाल्ला आणि ज्याची जी आय किंवा ग्लायसेमिक इंडेक्स हाय आहे तर तुमच्या रक्तातली साखरेची पातळी ही पटकन वाढलेली दिसून येते. परंतु ज्या खाद्यपदार्थांची जी I index कमी आहे ते पदार्थ जरी तुम्ही खाल्ले तरी तुमच्या रक्तातली जी साखर आहे त्याची पातळी नियंत्रणातच राहते. त्यामुळे नक्कीच डायबिटीसच्या पेशंट्सनी वरीचा तांदूळ खाण्यास काहीच हरकत नाही. त्यामुळे तुमची शुगर उलट नियंत्रणातच राहणार आहे. वरीचा तांदूळ, ज्वारी, बाजरी, राजगिरा, राळे अशी ही जी तृणधान्य किंवा ज्यांना आपण millets असे म्हणतो ही न्यूट्रास्युटिकल्सचे काम करतात, म्हणजेच तुमच्या शरीराचे ग्रोथ आणि मेंटेनन्स ठेवण्याचे काम करत असतात. भगर किंवा वरीचा तांदूळ हा lowcalorie आहे, ज्यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहते. त्याचबरोबर मगाशी ऐकल्याप्रमाणे ह्याची ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे, त्यामुळे तुमची साखर किंवा diabetes कंट्रोलमध्ये राहतो. तसेच यामध्ये antioxidants भरपूर आहेत, ज्यामुळे cholesterol च्या पातळ्या नियंत्रणात राहतात आणि heart डिसीजचा धोका धोका सुद्धा टळतो. तसेच हाय इन iron आहे, लोह भरपूर प्रमाणात आहे. ह्याचे गुणधर्म आपण समजून घेतले, परंतु ह्याचे रिझल्ट्स आपल्याला किती दिवसांमध्ये दिसतात? तर ज्या व्यक्तींना diabetes आहे, cholesterol च्या पातळ्या जास्ती आहेत किंवा ब्लड प्रेशर आहे, obesity स्थूलता आहे, तर अशा व्यक्तींनी नियमितपणे कमीत कमी दोन ते तीन आठवडे तरी ह्याचे सेवन करणे गरजेचे आहे. ज्या व्यक्तींना स्थूलता जास्ती आहे म्हणजे obesity चे प्रमाण जास्ती आहे अशा व्यक्तींनी नक्कीच याचा चार आठवडे तरी म्हणजेच एक महिना तरी नियमितपणे आहारामध्ये समावेश करायचा आहे. गहू आणि तांदळाचे सेवन पूर्णपणे बंद करायचे आहे.
वरीचे तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकता. तुम्हाला वरीच्या तांदळाच्या अनेक रेसिपीज YouTubeवरती अगदी सहजरित्या मिळून जातील. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण वरीच्या तांदळाचे खूप सारे असे फायदे समजून घेतले, त्याचे गुणधर्म जाणून घेतले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, इतरांपर्यंत तो जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.